सद्गुरू भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपण आज श्रीकृष्णांबद्दल माहिती पाहणार आहोत. कारण श्रीकृष्ण हिंदू धर्मात देव आहेत. त्यांना विष्णूंचा आठवा अवतार मानले जाते. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाल, केशव, द्वारकेश किंवा द्वारकाधीश, वासुदेव इत्यादी नावांनीही ओळखले जाते. कृष्ण एक निस्वार्थ कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञ, एक ज्ञानी आणि दैवी साधनसंपत्ती असलेले एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. त्यांना या युगातील सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष किंवा युगावतार म्हणून स्थान देण्यात आले आहे. कृष्णांचे चरित्र श्रीमद भागवत आणि महाभारत यामध्ये विस्तृतपणे लिहिलेले आहे, जे कृष्णाचे समकालीन महर्षी वेदव्यास यांनी रचलेले आहे. भगवद्गीता हा कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे, जो आजही जगभरात लोकप्रिय आहे. या उपदेशासाठी कृष्णाला जगद्गुरूंचाही आदर दिला जातो. श्रीकृष्ण कोण होते? भगवान श्रीकृष्णांचा जन्म माता देवकीच्या गर्भातून झाला. त्यांच्या वडिलांचे नाव वासुदेव होते. देवकीला त्याच्या भावाने कारगरमध्ये बंद केले होते, कारण तेथे एअरवेव्ह होती आणि त्यात म्हटले होते की त्यांच्या भावाचा कोट त्याच्या आठव्या मुलाकडून होणार आहे. पण कृष्णाचा जन्म होताच वासुदेवाने त्यांना यशोदा आणि नंदा बाबांच्या घरी पाठवले आणि त्यांना टोपरीमध्ये ठेवले आणि त्याच्या घरी जन्मलेल्या मुलाला त्याच्या जागी ठेवले. असे म्हटले जाते की ती कृष्णांची एक मायावी युक्ती होती. जन्माच्या वेळीच देवाने पालकांना पूर्ण दर्शन दिले आणि सांगितले की मी पुन्हा मूल झालो, मला तुझ्या मित्राच्या नंदबाबाच्या घरी पाठव आणि त्याच्या मुलीला तुझ्याकडे घेऊन ये. तू काळजी करू नकोस, तुरुंगाचे सर्व सैनिक झोपतील आणि तुरुंगाचा दरवाजा स्वतः उघडेल. यमुना नदी देखील तुम्हाला मार्ग देईल. परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे घडले आणि बालकृष्णाने तुरुंग सोडले. तर श्रीकृष्णांचे बालपण कसे होते ते पाहूयात. वडील वासुदेवजींनी बाल श्रीकृष्णांना तुरुंगातून बाहेर काढले आणि यमुना नदी पार केली. जेव्हा मित्र वृंदावनात नंदाच्या घरी गेले, त्यांच्या मुलाला घेऊन त्यांच्या मुलीसह परतले, तेव्हा तुरुंगाचे दरवाजे स्वतः बंद झाले. कंसाला जेव्हा कळले की देवकीने एका मुलाला जन्म दिला आहे, मग तो मारण्यासाठी आला आणि मुलीला उचलून तिला फेकून द्यायचा होता. पण मुलगी हवेत अदृश्य झाली आणि म्हणाली की ज्या दुष्टाने तुला मारले तो वृंदावनला पोहोचला आहे.
तर कंस कोण होता? तर एकेकाळी मथुरेचा राजा कंस हा देवकीचा भाऊ होता. तो आपल्या बहीण देवकीला त्याच्या सासऱ्याच्या घरी सोडवण्यासाठी जात असताना अचानक वाटेवर आकाशवाणी झाली. त्या आकाशवाणीमध्ये सांगण्यात आले होते की तुझ्या बहिणीच्या उदरातून जन्मलेला आठवा मुलगा म्हणजेच देवकी, ज्याला तू आनंदाने तिच्या सासरच्या घरी घेऊन जात आहेस, तो तुला ठार मारेल. कंसाने वासुदेवाला म्हणजे देवकीचा पती मारण्यास सांगितले तेव्हा तो घाबरला. देवकी आणि वासुदेव यांना त्यांनी कैद केले. मग देवकीने कंसांना विनंती केली आणि सांगितले की मी स्वतःला घेऊन माझ्या मुलाला तुझ्या स्वाधीन करेन. तुझा मेहुणा निर्दोष आहे, त्यांना मारून काय फायदा होईल? कंसाने देवकीची आज्ञा पाळली आणि वासुदेव आणि देवकीला मथुरेच्या तुरुंगात टाकले. तुरुंगात काही काळानंतर देवकी आणि वासुदेव यांना मूल झाले. कंसला हे कळताच त्याने तुरुंगात येऊन त्या मुलाचा वध केला. त्याप्रमाणे कंसाने देवकी आणि वासुदेवांच्या सात पुत्रांना एक एक करून मारून टाकले. जेव्हा आठव्या मुलाची पाळी आली होती तेव्हा तुरुंगातील गार्ड दुप्पट करण्यात आले. तुरुंगात अनेक सैनिक तैनात होते. कंसाने कृष्णाला मारण्यासाठी मायावी राक्षसही पाठवले. कंस खूप घाबरला होता, कारण त्याचा काळ जन्मला होता आणि त्याच्या तावडीतून सुटला होता. आता कंसाला श्रीकृष्णांना मारण्याची चिंता वाटू लागली. मग त्याने श्रीकृष्णाचा वध करण्यासाठी पुतना नावाचा राक्षस पाठवला. पुतनाने एक सुंदर स्त्रीचे रूप धारण केले आणि श्रीकृष्णांना तिच्या विषारी स्तनातून दूध पाजण्यासाठी वृंदावनात गेले. श्रीकृष्णाने दूध पिताना पुतनाचे स्तन कापले. तिला दंश होताच पुतना तिच्या मूळ स्वरूपात परतली आणि तिचा मृत्यू झाला. कंसाला जेव्हा हे कळले तेव्हा तो दुःखी आणि चिंताग्रस्त झाला. काही काळानंतर त्याने श्रीकृष्णांना मारण्यासाठी दुसरा राक्षस पाठवला. राक्षस बगळ्याचे रूप घेऊन श्रीकृष्णांना मारण्यासाठी धावला. लगेच श्रीकृष्णाने त्याला धरले आणि फेकून दिले. त्यानंतर राक्षस थेट नरकात गेला. तेव्हापासून त्या राक्षसाचे नाव वकासूर असे होते. त्यानंतर कंसाने कालिया नाग पाठवला. मग श्रीकृष्णाने त्याच्याशी युद्ध केले आणि नंतर तो सापाच्या डोक्यावर बासरी वाजवत नाचू लागला. त्यानंतर कालिया नाग तेथून निघून गेला. त्याप्रमाणे श्रीकृष्णाने कंसातील अनेक राक्षसांचा वध केला. जेव्हा कंसाला वाटले की आता असुरांबरोबर हे शक्य होणार नाही, मग कंस स्वतः श्रीकृष्णांना मारण्यासाठी निघाला. दोघांमध्ये युद्ध झाले आणि श्रीकृष्णाने कंसाचा वध केला.
श्रीकृष्णांची रासलीला. श्रीकृष्ण रासलीला वाजवायचे आणि गोकुळात गोपींसोबत त्यांना बासरी वाजवायचे. सर्व गोकुळ रहिवासी, प्राणी, पक्षी इत्यादी त्यांच्या बासरीचा सूर ऐकून खूप आनंदित झाले आणि त्यांना हा आवाज खूप आवडला. श्रीकृष्ण गोकुळात राधावर प्रेम करायचे. उज्जैनमध्ये कृष्ण बलराम यांचे शिक्षण. श्रीकृष्णांचा वनवास संपुष्टात येत होता आणि आता राज्याची भीतीही जाणवत होती. म्हणूनच श्रीकृष्ण आणि बलराम यांना दीक्षा घेण्यासाठी उज्जैनला पाठवण्यात आले. उज्जैनमध्ये दोन्ही भावांनी संदीपनीच्या आश्रमात शिक्षा आणि दीक्षा घेणे सुरू केले. त्याच आश्रमामध्ये श्रीकृष्णांची सुदामाशी मैत्री झाली. ते जवळचे मित्र होते. त्यांच्या मैत्रीच्या चर्चा ह्या दूरवर होत्या. शिक्षण दीक्षासह शस्त्रांचे ज्ञान प्राप्त केल्यानंतर तो परत आला आणि द्वारकापुरीचा राजा झाला. मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात आमझेरा नावाचे शहर आहे. त्यावेळी राजा भीष्मकचे राज्य होते. त्याला पाच मुलगी आणि एक अतिशय सुंदर मुलगी होते. तिचे नाव रुक्मिणी होते. तिने स्वतःला श्रीकृष्णांना समर्पित केले होते. जेव्हा त्याला त्याच्या मित्रांकडून कळाले की त्याचे लग्न झाले निश्चित झालेले आहे, मग रुक्मिणीला एका वृद्ध ब्राह्मणाच्या हातून श्रीकृष्णाला पाठवलेला संदेश मिळाला. श्रीकृष्णांना हा संदेश मिळताच ते लगेच तिथून निघून गेले. श्रीकृष्ण आले आणि रुक्मिणीचे अपहरण करून तिला द्वारकापुरीला आणले. श्रीकृष्णांचे अनुसरण केल्यानंतर शिशुपालही आले, ज्यांचे लग्न रुक्मिणीबरोबर ठरले होते. द्वारकापुरीमध्ये श्रीकृष्ण आणि बलराम या दोन भावांच्या सैन्यासह आणि शिशुपालच्या सैन्याबरोबर भयंकर युद्ध झाले, ज्यात शिशुपालचे सैन्य नष्ट झाले. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीसह लग्न मोठ्या थाटामाटात आणि धार्मिक विधींनी पार पडले. श्रीकृष्णांच्या सर्व पत्नींमध्ये रुक्मिणीला सर्वोच्च दर्जा होता. श्रीकृष्ण महाभारताच्या युद्धात धनुर्धारी अर्जुनाच्या रथाचे सारथीही बनले. श्रीकृष्णाने युद्धाच्या वेळी अर्जुनाला अनेक उपदेश दिले होते, जे अर्जुनाला युद्ध लढण्यासाठी खूप उपयुक्त ठरले. ही शिकवण गीतेची शिकवण होती, जी श्रीकृष्णांनी सांगितलेली होती. हा उपदेश आजही श्रीमद भगवद्गीतेच्या नावाने प्रसिद्ध आहे. भगवान श्रीकृष्णाने या युद्धात शस्त्र न घेता या युद्धाचे परिणाम सुनिश्चित केले होते. महाभारताच्या या युद्धात पांडवांनी अधर्मावर विजय मिळवून अधार्मिक दुर्योधनासह संपूर्ण कौरव घराण्याचा नाश केला.
दुर्योधनाची आई गांधारी भगवान श्रीकृष्णांना तिच्या मुलांचा मृत्यू आणि कौरव घराण्याच्या नाशाचे कारण मानत असे. म्हणूनच या युद्धाच्या समाप्तीनंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण गांधारीला सांत्वन देण्यासाठी गेले होते, तेव्हा गांधारी आपल्या मुलांच्या दुःखात व्यथित झाले, रागावले आणि त्यांनी श्रीकृष्णांना शाप दिला की ज्या प्रकारे माझे कौरव राजवंश आपसात लढून नष्ट झालेत, त्यात त्याचप्रमाणे तुमचा यदु राजवंशही नष्ट होईल. यानंतर श्रीकृष्ण द्वारका शहरात गेले. महाभारतात युद्धाच्या सुमारे पस्तीस वर्षानंतरही द्वारका अतिशय शांत आणि आनंदित होती. हळूहळू श्रीकृष्णाचे पुत्र खूप शक्तिशाली झाले आणि अशा प्रकारे संपूर्ण यदुवंश खूप शक्तिशाली बनले. असे म्हटले जाते की एकदा श्रीकृष्ण सांबाने चंचलतेच्या प्रभावाखाली दुर्वास ऋषींचा अपमान केला. त्यानंतर दुर्वासा ऋषी संतापले आणि त्यांनी सांब्याला यदुवंशाचा नाश केल्याबद्दल शाप दिला. शक्तिशाली होण्याबरोबरच आता द्वारकेमध्ये पाप आणि गुन्हेगारी वाढली होती. त्यांच्या आनंदी द्वारकेमध्ये असे वातावरण पाहून श्रीकृष्ण खूप दुःखी झाले. त्यांनी आपल्या प्रजेला प्रभास नदीच्या काठावर जाऊन त्यांच्या पापांपासून मुक्त होण्याचे सुचवले. त्यानंतर सर्व लोक प्रभास नदीच्या काठावर गेले आणि परंतु दुर्वासा ऋषींच्या शापामुळे सर्व लोक तेथे मद्यधुंद झाले आणि त्यांनी सुरुवात केली एकमेकांशी वाद घालणे. त्यांच्या वादविवादाने गृहयुद्धाचे रूप धारण केले, ज्याने संपूर्ण यदुराजवंश नष्ट केले. आणि भागवत पुराणानुसार असे मानले जाते की श्रीकृष्ण त्यांच्या वंशाचा नाश पाहून खूप अस्वस्थ झाले होते. त्याच्या दुःखामुळे तो जंगलात राहू लागला. एके दिवशी तो जंगलात पिपळतेच्या झाडाखाली योगाच्या झोपेमध्ये विश्रांती घेत असताना जारा नावाच्या शिकारीने त्याच्या पायाला हरिण समजले आणि विषारी बाणाने त्यांच्यावर हल्ला केला. जाराने उडवलेल्या या बाणाने श्रीकृष्णाच्या पायाच्या तळाला छेद दिला. विषारी बाणाच्या या छेदनाचा निमित्त म्हणून वापर करून श्रीकृष्णाने आपल्या देहरूपाचा त्याग केला आणि वैकुंठधाममध्ये नारायणाच्या रूपात बसले. देहस्वरूप सोडण्याबरोबरच श्रीकृष्णाने वसवलेले द्वारका शहर देखील समुद्रामध्ये विलीन झाले. अशा प्रकारे आपण श्रीकृष्णांची थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.